महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिवार अभिनंदन, कोटी कोटी प्रणाम. 20 वर्षापासनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण रक्तदान शिबिर घेत असतो. या शिबिराचे उद्घाटक छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय रणजित पाटील साहेब, आमचे मार्गदर्शक आणि संभाजीनगर विभागीय परीक्षा मंडळाचे अध्यक्ष अनिलजी सावळे साहेब, आमचे स्नेही मित्र आणि संबोधी परिवाराचे एक मार्गदर्शक आणि राज्याच्या बहुजन कल्याण विभागाचे छत्रपती संभाजीनगर उपविभागाचे उपसंचालक माननीय जलील शेख साहेब, आदरणीय